मी या ठिकाणाहून इकून येत होतो कापसाच्या काठ्याने आणि या ठिकाणी एक मुंगूस या सापाला मारायचा प्रयत्न करत होता. तुम्हाला मुंगूस पण दाखवतो. ती मला पाहून या ठिकाणी या ऊसात पळालेला आहे. एक मिनटं वाट बघितल्यानंतर मुंगूस पुन्हा वापस येणार. सापाला दाखवतो. या ठिकाणी सापाला अटॅक केलेला आहे. हे बघ, या ठिकाणी जखम झालेली आहे. ही माझ्या बोटापाशी अटॅक चालू होता सापावर. तितक्यात सहज मी या वाटेनं आलो. आणखीन पाहूत कुठं कुठं अटॅक केलेला आहे. अरे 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 अरे, या ठिकाणी सुद्धा अटॅक केलेला आहे. बापरे, मुंगसाने, अरे बापरे, मुंगसाने जोरदार अटॅक केलेला आहे. नशीब बिचारीचं मी आलो म्हणून वाचला. या ठिकाणी पण चांगली पकड होती. या ठिकाणी पण अटॅक आहे. या ठिकाणी तर जोरदार अटॅक आहे. आणि तुम्हाला आम्ही मुंगूस दाखवायचा प्रयत्न करतो. मुंगूस या ठिकाणावर येत आहे आणि मला पाहून पुन्हा पळत आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात दिसल अथवा नाही दिसणार. बरं, आपण अगोदर सापावर ट्रीटमेंट करूत. खूपच भयानक चावलं आहे हे. मित्रांनो, सापाला वाचवणं हे आपलं काम आहे, पण मुंगसाच्या तोंडातून त्याचं भक्ष्य काढून घेणं हे पण चुकीचं आहे.
सापाला वाचवण्याचं पुण्य आपल्याला मिळणार, पण मुंगसाच्या तोंडातून त्याचं भक्ष्य काढून घेण्याचं पाप हे आपल्या हातून होत आहे. तरी पण मित्रांनो, याच्यावर पाहूत, आपण शेतात आहोत, आपल्याजवळ हळद असली तर याच्यावर टाकूत. याला घेऊन जाऊ. चला बरं पाहूत. आता इथं ठेवलं तर हे पुन्हा घेऊन जाईल. मुंगूस याला पुन्हा नेणार, पण त्याला थोडं अलीकडे आणून ठेवू, नंतर ट्रीटमेंट करू. आपण याला या ठिकाणी या कपड्यावर ठेवू. मुंगूस या ठिकाणी येईल का? एका मिनिटात आपण हळद शोधून आणूत याच्या जखमेवर टाकायला. मित्रांनो, सापाचं नाव तुम्हाला सांगतो, डुरक्या घोणस, आपण मांडूळ या नावाने ओळखतो. तर आपण हळद बघू अगोदर. हे माझे बैल आहेत, हे माझा शेतातील आखाडा. आपण हळद शोधूत. साप कुठे जाणार नाही, कारण तो मांडूळ आहे आणि त्याला जखम झाल्यामुळे तो एकाच ठिकाणी. मित्रांनो, उन्हाळ्या हिवाळ्यामध्ये साप हे बाहेर येत असतात ऊन तापण्यासाठी. असाच एक बाहेर आलेला साप या ठिकाणी हळद सांडलेली आहे, पण हळदीची पुडी दिसत नाही. मीठ.
मित्रांनो, माझ्या शेतात आखाड्यावर काय हळद भेटलेली नाही. पाहूत माझ्या चुलत भावाच्या इकडं हळद भेटली तर ठीक आहे. माझ्या आखाड्यावर हळद नाही. ए हळद आहे का जराशी? काय मांडूळाला मुंगसानं तोडली, त्यावर टाकतो.
काय रे आज नसेल वाटायली का लक्ष्मी माणूस
भाजी फिजी केलेली उरलेली,
भाजीच नाही केली काय.
आसरा फिसराला काय पुंजलेली.
दासऱ्यापाशी पाय बरं.
मित्रांनो, हळद काय सापडलेली नाही. आपल्याकडे एक खोबऱ्याचं तेल आहे, तेल टाकू. खूपच भयानक प्रकारे.
मित्रांनो, कशा प्रकारे आपली मुंडी स्वतःच्या अंगाखाली झाकून स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. फारच मुंगसाने या सापाला तोडलेला आहे. अतिशय शांत स्वभावाचा साप, बिनविषारी साप आणि या सापाला खूप असं एका मुंगसाने तोडलेलं आहे. ते मुंगूस मित्रांनो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला दिसत आहे जे मध्यभागी काळा ते मुंगूसच आहे. आता मी हळूहळू त्याच्या जवळ जायचा प्रयत्न करतो. तुम्हाला हे जे ऊसाचा दांडा आहे ह्याच्या जवळ हे पाहू पाहू शकता मुंगूस. हे हे मुंगूस आहे मित्रांनो. ते ते ऊसापाशी या ऊसाच्या दांड्यापाशी तोंड वर करून बघत आहे. ते मुंगूस आहे. दिसलेलं आहे का? हे पाहू शकता मुंगूस आहे. या ऊसाच्या दांड्यापाशी आहे. एकदम मी त्याच्याबरोबर झूम करतो. हे मित्रांनो मुंगूस आहे. आणि मित्रांनो आपला हा साप पहिल्यांदा मित्रांनो आपण या ठिकाणी याला आणून ठेवलं होतं आणि हळद पाहायला गेलतो. हा साप पुन्हा त्या ठिकाणी गेला आणि पुन्हा त्या मुंगसाने या सापावर अटॅक केला. आपण आपण जे हळद बघण्यासाठी गेलतो तेव्हा हा साप पुन्हा त्याच याच ठिकाणी गेलता त्याच, आणि पुन्हा त्या मुंगसाने सापावर अटॅक केलेला आहे. आता मित्रांनो साप एकदम व्यवस्थित चाललेला आहे. मुंगसाने फार अटॅक केलेली आहे. दोन चार जागेवर जखम पण झालेली आहे, पण आपल्याला हळद भेटलेली नाही. शेतामध्ये आहोत मित्रांनो आपण. आणि शेतामध्ये आपल्याला हळद ही सापडलेली नसल्यामुळे आपण नारळ तेल म्हणजेच खोबऱ्याचं तेल आपण या सापावर टाकलेलं आहे जखमीवर.
मित्रांनो, आपण दोनदा सापाला वाचवलं. आपण अगोदर पहिल्यांदा त्याला आखाड्यावर घेऊन जायला पाहिजे होतं, पण आपण थोडंसं लांब आणलं आणि लांब ठेवलं. वाटलं ते मुंगसं या आपल्या ठिकाणी या बैलांच्या जवळ येणार नाहीत, म्हणून आपण याला सापाला याच ठिकाणी ठेवून गेलो या कपड्यावर. आणि मला वाटलं साप पण वीक असल्यामुळे कुठे जाणार नाही, पण तो साप पुन्हा त्या ठिकाणी गेला आणि पुन्हा त्यानं पकडलेलं होतं. आपण पुन्हा जाऊन आणला. आता या सापाला योग्य ठिकाणी सोडून द्यावं लागेल, या ठिकाणी नाही जमणार. तर चला आपण या सापाला थोडं लांब. मुंगसानं खूपच तोडलेलं आहे या सापाला, खूप खूप जखमा झाल्यात या ठिकाणी. हळद असती तर चांगलं झालं असतं, पण हळद नाही. हळद असती तर फार चांगलं झालं असतं. मित्रांनो, याला सुरक्षित जागा कुठे भेटेल? तर मित्रांनो, आपण ही गुळी आहे, याला आपल्या गुळ्यात आसरा देऊ आपण. या ठिकाणी जी गुळी आहे, फारी आहे, या ठिकाणी हा राहू शकतो. जा बा, चला जा. अशा प्रकारचं बैलांचं जी गुळी आहे, हे आपण कुटार म्हणतो, याच्यावर फारीसुद्धा आहे. हा हळूहळू याच्या खाली जाईल अशी मला आशा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपला साप गेलेला आहे आणि या बाजूला आपला वासरू गायचं बांधलेलं आहे. इथं कुत्रा आहे. तर या ठिकाणी मुंगूस बहुतेक येणार नाही.
त्या ठिकाणाहून आपण त्या लिंबापासून सापाला या इथे आणून ठेवलं होतं या फारीवर. एक पन्नास फूट अंतरावर सापाला आपण आणून ठेवलं होतं, पण साप पुन्हा त्या लिंबाखालीच गेला आणि त्या मुंगसाने पुन्हा त्याच्यावर अटॅक केला. आपण हळद शोधेपर्यंत साप या कपड्याहून पुन्हा त्या ठिकाणी गेला. मला वाटलं साप जखमी झालेला आहे, जाणार नाही, म्हणून मी त्या कपड्यावर सापाला ठेवलं. या ठिकाणी जे तुम्हाला दिसत आहे ना पांढरा कपडा, त्या कपड्यावर सापाला ठेवलं होतं या. पण साप पुन्हा या कपड्यावरून त्या लिंबाखालीच गेला. आणि या ठिकाणी आपली बैलं बांधलेली होती. मला वाटलं बैलाच्या याने मुंगूस इकडे येणार नाही. मुंगूस इकडे आलेलं नाही, पण सापच बहुतेक त्या लिंबाकडे गेला आणि पुन्हा त्याने अटॅक केला. बरं झालं आपण हळद शोधता शोधता लवकर सापाकडे आलो आणि पुन्हा आपल्याला ते त्यांची जी झुंज दिसली. मी कॅमेरा चालू करायच्या अगोदरच मुंगूस पळून गेलं आणि मी पुन्हा सापाला इकडे घेऊन आलो आणि या सोयाबीनच्या कुटारामध्ये त्याला ठेवलेलं आहे.